राहुल गांधींची परवाची आणि अगोदरची प्रेस कॉन्फरन्स ही अवैज्ञानिक आहे. याच्यामध्ये त्यांनी डेटाचा विचार केला आहे, परंतु data analysis, data assessment, data सायन्सचा अजिबात विचार केलेला नाही. त्यांचे दावे अनसायंटिफिक ह्याच्यासाठी मी म्हणतो की राहुल गांधींनी निवडणूक आयोगाला एक्सप्लेनेशन विचारलं आहे आणि <clears throat> त्याच्यामध्ये त्यांनी मोबाईल नंबरवर जे नावं डिलीट झाली त्याचे O T P, I P addresses आणि बाकीचे काही गोष्टी त्यांनी मागितलेल्या आहेत. आता ह्याच्यातला विनोदाचा भाग असा आहे की एखादी गोष्ट अनसायंटिफिक मी अशी का म्हणतो, अनप्रोफेशनल का म्हणतो मी पुढच्या व्हिडिओ सांगेन. अनसायंटिफिक म्हणजे काय, तर पहिली गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही एखादा डाय डेटा मायनिंग करता, डेटा घेता, तो कुठलाही असो, निवडणूक आयोगाचा असो, तुमचा स्वतःचा असो, त्याचं तुम्हाला मेथडॉलॉजी, तुम्ही डेटा कलेक्ट कसा केला, त्याचा बेस काय आहे, त्याच्यातला मिनिंग तुम्ही इंटरप्रिटेशन, इन्फरन्स कसा काढला, ह्याची मेथडॉलॉजी द्यावी लागते. हा खाजगी विषय नाही आहे, हा जनतेचा, पब्लिकचा आणि भारताच्या निवडणूक यंत्रणेचा, लोकशाहीचा आणि लोकांच्या विश्वासाचा प्रश्न आहे. बरं, तुम्ही एक नागरिक केवळ नाही आहात, केवळ खासदार आहात, तुमची सत्ता दहा वर्षेच राहिलेली आहे, तुमच्या अनेक पिढ्यांचं राजकारण इथे आहे आणि परत तुम्ही आता एल ओ पी आहात, लीडर ऑफ ऑपोजिशन आहात पार्लमेंटमध्ये, लोकसभेत. अशा वेळेस तुम्हाला दोन गोष्टी डिक्लेअर कराव्या लागतील. तुमची मेथडॉलॉजी काय आहे आणि दुसरं तुमची टीम कोण आहे, तुमची टीमचे लोकं कोण आहेत, त्यांनी नेमकं काय त्यांची क्रेडिबिलिटी आहे, त्यांनी काय प्रोसिजर फॉलो केली आहे. समजा मी एखाद्या कंपनीला सॉफ्टवेअर विकतोय किंवा इन्फॉर्मेशन देतोय किंवा डेटा देतोय, तर मला जरुरी नाही की माझं कोडिंग दिलं पाहिजे, कारण ती माझं I P आहे, इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी आहे. इथे तसा प्रश्न नाही आहे ना, इथे तुम्ही डायरेक्ट ॲलिगेशन्स करताय आणि विदाऊट मेथडॉलॉजी. तर राहुल गांधी काय करतायत, ही अनसायंटिफिक का म्हणतोय मी, कारण विज्ञानामध्ये, आजच्या आपण विज्ञानाच्या युगात आहोत, तर विज्ञानामध्ये काय होतं की तुम्हाला त्याची कॉझॅलिटी आणि त्याची जी लिंक्स आहेत आणि त्याचे कोरोबरेटिव्ह गोष्टी द्याव्या लागतात. राहुल गांधी काय करतायत की फक्त नावं आणतात, त्याची डिलीट झालेली आहेत, पण त्यांनी हे शोधलं कसं, निष्कर्ष काढले कसे, आणि ह्याच्यावरून ते असं सांगतात की बी जे पीने चोरी केलेली आहे निवडणूक आयोगाने. मग हा निष्कर्ष त्यांनी कसा काढला, ह्याची मेथड काय होती, कन्क्लुजिव्ह रिमार्क त्यांनी कसे काढले, प्रोसिजर काय वापरली, डेटा किती घेतला, सॅम्पल किती वापरला, डबल ब्लाइंड स्टडी केला का, क्रॉस व्हेरीफाय केला का, ह्याचं राहुल गांधी उत्तरच देत नाही ना, त्याची टीम पण उत्तर देत नाही. असं चालणार नाही ना. आणि तुम्ही पब्लिकला मिसलीड करताय ना, पब्लिकला मिसलीड करत असल्यामुळे निवडणूक आयोग आणि बी जे पी सोडून द्या, त्याचं आपल्याला काही घेणं नाही. त्यामुळे हे ट्रूली अवैज्ञानिक आहे. आजच्या जनरेशनने हे लक्षात घ्यावं. विज्ञाननिष्ठ तुम्ही जर असाल तर तुम्हाला हे लक्षात येईल. धन्यवाद.